घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील जनतेला समानतेच्या तत्वावर सर्वांना मतदानाचा घटनादत्त अधिकार बहाल केला. मात्र स्वातंत्र्यप्राप्तीच्या 75 वर्षात देखील नागरिकांना आपला अमूल्य अशा मतदानाचे महत्त्व समजलेच नाही. म्हणून आजही मतदानाच्या दिवशी शिक्षित मतदार घरात बसून असतात, हे लोकशाहीचं दुर्दैवच म्हणावं लागेल. देशाच्या सर्वात मोठ्या महाकुंभाच्या निवडणुका घोषित झाल्या आहेत. देशाच्या सर्वोच्च सिंहासनावर कोण असावा याचा निर्णय देशातील जनतेच्या मतदानातून होणार आहे. देशाला खऱ्या अर्थाने आज कोणत्या विचारांची गरज आहे? देशाचा विकास कोणत्या दिशेने व्हावा? देशातील तरुणांना रोजगाराची गरज आहे काय? नागरिकांचे प्रश्न कोणत्या सरकारमध्ये सुटतील? सरकार शेतकरी समर्थक असावे की शेतकऱ्यांच्या विरोधातील असावे? या देशाचा पंतप्रधान कसा असावा? महिलांचे सन्मान करणारे सरकार असावे की महिलांवर अत्याचार होत असताना देखील त्याकडे दुर्लक्ष करणारे सरकार असावे? की महिलांच्या रक्षणासाठी तत्पर असणारे सरकार असावे? मूलभूत समस्या अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, पाणी, वीज, रस्ते, जीवनावश्यक वस्तूंचे दर यावर लक्ष देऊन नागरिकांचे जीवनमान सुखकर कसे होईल याकडे कटाक्षाने लक्ष देणारे सरकार असावे की नसावे? मानवी विकासासाठी आवश्यक उपाययोजना करणारे सरकार असावे? शेतकरी, शेतमजूर, कामगार, औद्योगिक, श्रमिक यांच्या हितासाठी काम करणारे सरकार असावे. रुपयाचे मूल्य, महागाई, शेतीमालाचे भाव, पेट्रोल, डिझेल, गॅसचे भाव, जीवनावश्यक वस्तूंचे भाव या संदर्भात संवेदनशील सरकार असावे की नसावे? या गोष्टी निश्चित करावयाच्या असतील आणि देशात कोणते सरकार असावे, कोणत्या पक्षाचे सरकार असावे, कोणत्या विचारांचे सरकार असावे हे ठरविण्याचा अधिकार देशातील नागरिकांना आहे. आणि या सर्व गोष्टींचा सारासार विचार करून देशाला चांगले विचार देण्याची ताकद आपल्या एका मतामध्ये आहे आणि ते मत देखील दानाच्या स्वरूपात करायचे असते, म्हणूनच त्याला मतदान असे म्हटले जाते. हे दान म्हणजे आपल्या विचारांचे समर्पण करून देशाचा कारभार चांगल्या पद्धतीने, लोकशाही पद्धतीने चालविणारे सरकार निवडण्याचा अधिकार आपल्या या एका मतात आहे.
आपले एक मत देशाचे सरकार ठरवू शकते किंवा देशातील सरकार उलथवून टाकू शकते. या देशात लोकसभेसाठी 52%, 54%, 58% एवढेच मतदान होताना दिसते. परंतु मतदारांनी आता मेरा देश मेरा मतदान, मेरा देश मेरा कर्तव्य या भावनेतून लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदानाच्या दिवशी मतदान करावे. मतदान हे पवित्र दान आहे, परंतु स्वेच्छेने मतदान करून देशप्रेमी होण्यात आणि आपल्याला हवे असेल ते सरकार निवडणारे खऱ्या अर्थाने देशाचे आदर्श नागरिक असतात. म्हणून मतदानाचे कर्तव्य सर्व नागरिकांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता पार पाडावे आणि देशाप्रती आपले कर्तव्य बजवावे, असे जाहीर आवाहन आम्ही करत आहोत. धन्यवाद.